मानहानीच्या प्रकरणात राहुल गांधींना कोर्टाने बजावले समन्स, 23 ऑक्टोबरला कोर्टात हजर होणार. महाराष्ट्रातील पुण्यातील विशेष न्यायालयाने काँग्रेसचे खासदार आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते rahul gandhi यांना समन्स बजावले असून दिवंगत Vinayak Damodar Savarkar यांच्या नातवाने दाखल केलेल्या फौजदारी मानहानीच्या खटल्यात त्यांना ऑक्टोबर 23 रोजी न्यायालयात हजर राहण्यास सांगितले आहे. या तक्रारीत आरोप करण्यात आला आहे की congress नेत्याने गेल्या वर्षी एके दौऱ्यात हिंदुत्ववादी विचारवंतांबद्दल आक्षेपार्ह टिप्पणी केली होती. राहुल गांधींनी केलेल्या विधानानंतर एप्रिल 2023 मध्ये विनायक सावरकर यांचे नातू Satyaki Savarkar यांनी राहुल गांधींनी केलेल्या कथित अपमानास्पद टिप्पण्यांबाबत पुणे दंडाधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली. 5 मार्च 2023 रोजी लंडनमध्ये झालेल्या बैठकीत ही टिप्पणी करण्यात आली. तक्रारीनुसार गांधींनी सावरकरांची प्रतिष्ठा जाणूनबुजून कलंकित केली आणि खोटे आरोप केले. आता rahul gandhi 23 ऑक्टोबरला न्यायालयात हजर राहणार की नाही हे पाहायचे आहे.
महाराष्ट्रातील प्रत्येक बातम्या सर्वात आधी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.